Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिकमधील सातपूरच्या औद्योगिक परिसरामध्ये अपघात, मोटरसायकल व बसच्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. आज दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी शिवाजी झोटे हे आपल्या वेळेवर कामावर जात असताना त्यांचा महिंद्रा गेटजवळ अपघात झाला. शिवाजीनगर सातपूर येथील रहिवासी शिवाजी झोटे, वय वर्षे 53, या इसमास डोक्याला जोरदार मार लागल्याने हा इसम जागीच ठार झाल्याची घटना घडली. सातपूर औद्योगिक परिसरातील महिंद्रा गेटसमोर आनंदनगर मिल जवळ आज सकाळच्या सुमारास कामावर जात असताना सिंटेलिक बस क्रमांक MH 15 GV 7698 व ठार झालेल्या इसमाची मोटरसायकल दोन्ही वाहनांच्या जोरदार धडकेत होऊन शिवाजी झोटे, वय वर्षे 53, यांचा जागीच मृत्यू झाला. सिंटेलिक बस सातपूर पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आली आहे व मयत व्यक्तीला शासकीय रुग्णालय नाशिक येथे पुढील कार्यवाहीसाठी घेऊन गेल्याचे समजते. चौकशी अंती गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे व पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, Hindwi Swarajya News, येवला.